लिहोसिन घेतल्याच्या नंतर 1-2 दिवस गॅप टाकून आपण टिल्ट सारख्या बुरशीनाशकाची फवारणी साधारण 100 लिटर पाण्यासाठी 20 ml प्रमाणामध्ये देऊ शकता. त्याचाही आपल्याला चांगला फायदा होईल. त्याच्यासोबत आपण कुमाडेल 2 ml प्रमाणे घ्या, त्याने बुरशीनाशकाचंही काम होईल, त्याचबरोबर थोडंसं पेऱ्यातलं अंतर हा देखील आपल्याला कमी करण्यासाठी मदत करतो. अशी काही काळजी घ्या. त्याचबरोबर सध्या हे जे पान असतात, आता हे पान पाहू शकता, हे पोपट्या अवस्थेमध्ये आता सध्या आपण या ठिकाणी पाहतोय. पोपट्या अवस्था म्हणजे एकंदरीत काय तर थोडंसं कवळेपणा किंवा अजून त्या पानाची मॅच्युरिटी परिपूर्ण झालेली नाही, त्या अवस्थेमध्ये आपल्याला थ्रिप्सला आपला प्लॉट सांभाळणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये वाटी आकाराची समस्या येऊ नये म्हणून आपण सध्या थ्रिप्ससाठी चांगलं काम आपल्या द्राक्ष बागेमध्ये करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपण जे काय मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहेत औषधं, ती चांगली औषधं घ्या. जर भारीमधलंच तुम्हाला घ्यायचं असेल तर एक्सपोनस सारखं औषध आपण फवारणीतून घेऊ शकता, त्याच्यानेही चांगल्या प्रकारे थ्रिप्स कंट्रोल होऊ शकतं. त्याचबरोबर आबासींचंही